आज भारतीय शेअर बाजारात जोरदार तेजी दिसून आली. बी एस ई सेन्सेक्स आणि एन एस ई निफ्टी निर्देशकांनी मागील तीन दिवसांच्या घसरणीनंतर परत उसळी घेतली आणि दिवस टक्कावाढीत बंद झाला, ज्यामुळे गुंतवणूकदारांचं मनोबल वाढलंय. अमेरिकी फेडरल रिझर्व्ह बँकच्या व्याजदर निर्णयामुळे जागतिक संकेत सकारात्मक राहिले आणि बाजारावर सकारात्मक परिणाम दिसला.
आजचा शेअर बाजार दिवस सकारात्मक राहिला आणि निर्देशकांनी हिरव्या रंगात समाप्ती केली. सेन्सेक्सनं आज अंदाजे चारशे पन्नास अंकांपेक्षा जास्त वाढ मिळवून व्यापार बंद केला, तर निफ्टीनं सव्वीस हजार अंकाच्या पातळीकडं उजवीकडं वळवलेलं प्रदर्शन नोंदवलं. बुलिश तेवढ्या बाजूनं बाजाराचा मूड स्पष्ट होतोय. या भरगच्च वाढीदरम्यान अनेक सेक्टरल स्टॉक्समध्ये वाढ दिसली. विशेषतः मेटल, रिअल्टी आणि P S U private banking सेगमेंटमध्ये सुदृढ क्रियाशीलता होती. बाजारातील ही सकारात्मक लहर आणि थ्री डे स्लाईडनंतर रिबाउंड गुंतवणूकदारांसाठी विश्वासाचे संकेत देणारी ठरली आहे.